मिनिट, मला फोन आलाय.
हो.
हॅलो हॅलो, अरे ती 3 एकरवाले एकुलती एक पोरगी नाही का, ती हा म्हणले तुला. कस काय असं झालंय? अरे मी आता पोरगी बघायला आलोय इथे. मला नाही माहिती बाकीचे, ती सुपारी फोडायचं म्हणतात. आता थांब, सांगतो काहीतरी तिला. ती माझ्या समोरच उभी आहे, काहीतरी सांगायला लागेल, पकवायला लागेल मलाच.
अर्जंट काम आहे का?
काय नाही, ते मित्राचा फोन होता. मित्र म्हणत होता बसायचंय का?
बसायचं म्हणजे? कुठं बसायचं?
बसायचं म्हणजे दारू, दारू प्यायची.
तुम्ही दारू पिता?
दारू पितो, सिगरेट शिवाय तर माझी दारू खाली जात नाही.
सिगरेट पण?
हा, छोटी गोल्ड फ्लेक, त्याशिवाय तर दारूच नरड्याच्या खाली जात नाही माझी.
काय?
हो.
तुम्ही तर खूपच डेंजर निघाले हो.
हे दरवाजा लॉक करत नाही.
मी माझ्या मम्मीला सांगणार आहे मला ह्या मुलासोबत लग्न नाही करायचं आता.
जसं तुम्हाला वाटेल तसं बघा आता. काय आता, आता हाय माझ्या तशा आवडी, तर मी तरी काय करू शकतो. अहो ऐका ना. येस. हॅलो. हा अरे काम फत्ते झालंय आपलं. मी ना बरोबर तिला याड्यात काढलं. त्या 3 एकरवाल्याला हा म्हण आपल्या. हा.
अरे ते दुसऱ्या पोराला हा म्हणले, तुझं आणि त्याचं नाव सेम आहे.
अरे काही याडं बिड आहे का काय तू? अरे मी आता ते मोडलंय लग्न माझं स्वतःच्या हाताने, आणि तू असं म्हणतोय.
अरे तू घाई कशाला करायची?
अरे हॅलो हॅलो हॅलो.